नमस्कार भावानो बहिणो, तुम्ही म्हणता आणि इकडं कुठं पळायला लागली, गावात पळायला लागल्या त्या बाया, मी कुठं पळायला लागली इकडं. आज सकाळपासून इकडं गेलेच नाही. चला मी तुम्हाला दाखवते, माझ्या मागं लई राड आहे. आज पाऊस येण्याची काही गरज होती का? तवर तर तवर बी ते आबाळ बी येते, पाऊस बी आला, सगळा तवर पाऊस आणि खाली पडला आणि लई मोठा मोठा टिपका होता. आज सकाळपासून झालं कोंबड्याला भाजी आणून टाकली रानातली. कोंबडी बाहेर गेली तास घालून माझा ये आणि पीठ तिंबून टाकलं, पाणी ठेवलं, संपलं बाबा ह्यांचं पाणी. हे इगीना माणूस म्हणतोय पण लईच बेकार आहे. ह्यांना जर नीटनाटकं खायला नसलं ह्या रस्त्या रातच्या दोनला आणि तीनलाच चालू करत्यात आहे. आरडायला झोप सुद्धा येऊन देत नाही का. आज सकाळपासून अंडेच बघितले नाही तर. बघा हे अंडे किती इथं गावाकडे बाया पळायला लागल्या, शिळीमध्ये घातली कोंबड्या, तिथं पिल्ले कोंडलेत. हा बा इथं दोन पिल कोंबड्या बसविल्यात आहे अंड्यावर, त्यांच्या पायाला बांधावं लागतं, त्यांना खायला टाकावं लागतं, नाही तर अंडे फोडून खाते ना. येईन त्या सोमवारी त्याचे पिल्ले निघते, मी तुम्हाला दाखवीन. आणि आज सकाळपासून अंडे काढले ना आपण, अंडे किती निघलेत बघू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस. तुम्हाला सांगते भावानो बहिणीनो, आता हे तीस निघलेत, अजून दहा निघते संध्याकाळ पुस्तोर. हे बरं का, म्हणजे आपल्या इकडं लय भाव नाही, पण हे दहा रुपयाने हे तीनशे रुपयाचे अंडे झाले. आणि हे बघत बघत तुम्हाला सांगते मी शेळी बघते, दारे बघते, म्हैस बघते, सगळे रानातले कामं करीते. फक्त ना ह्यांना खायला पाहिजे. रानातली भाजी आणून टाकली, पाणी ह्यांना दोन तीन टायमाला उग दहा पंधरा दहा पंधरा मिनटं जर दिले ना ह्यांना इळातून तर हे लय चांगलं आहे. पण पंधरा कामं म्हणलं ना हे जितीये मै हा बा लोकांशी तर कामाला जायचं म्हणलं तर तीनशे रुपये सकाळी त्यांच्या ताब्यात दहा वाजता जायचं आणि संध्याकाळी कवा बाबा तिथून कवा नाही. दीडशे रुपयाचं त्यांना खायला राहत जातंय, दीडशे रुपयाचं आपल्याला घरी बसल्या खायला भेटतंय, दीडशे त्यांचे जाऊन द्या. हे चांगलं आहे, पण ना हे असं कुठं जायचं यायचं म्हणल्यावर लय फजिती होती. आता तीन वाजत आल्यात आहे आणि मला गावात व्यवसायाला जायचं, अजून काहीच तयारी नाही. तुम्हाला सांगते एकदा अजून म्हशीला खायला टाकायचं, शेळ्या ते कुलपात घातल्यात आहे. सगळ्या बाया गावाच्या वाटाने निघाल्यात आहे आणि आमची तारांबळ चालू आहे. तुम्हाला सांगते हा ही मोटर चालू आहे. ह्या इथं दारी दोन चार वसाऱ्यात लावायचं आणि जायचं.
शुभा
शिव, इकडे इकडे
कपडे भरू नको, चला आपल्याला जायचंय.
बघा माझा बाप तरी एवढसा दारे धरितोय तिकडं. आणि ह्यांना म्हणलं आजच्या दिवस थांबा. अगं स्वयंपाक लवकर झाला नाही म्हणून ते गावात पळाली ना. आता फोन केला जेवायला, ते म्हणले मी आठच्या पुढे येणार आहे.
शिवांश.